नमस्कार, रेसिपी कट्ट्यावर तुमचं खूप खूप स्वागत. तर आज आपण एक सिक्रेट वाटण म्हणून चिकन ग्रेव्ही बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी लागणारे जे साहित्य आहे ते आता आपण बघून घेऊया. हे अर्धा किलो चिकन आहे, ते व्यवस्थित आपण कापून तर तिकडूनच आणलेलं, तर आपण व्यवस्थित धुवून घेतलं आहे.
हं. अच्छा. बरं.
त्याच्यानंतर आहे ना हे आपले गरम मसाले आहेत, म्हणजे थोडेफार आपण गरम मसाले घेतले.
हं. ओके. हं.
हे धना घेतला आहे बघा, एक चम्मचभर धना आहे, मोठा चम्मचभर एक धना घेतलेला आहे, म्हणजे धणे आहे ते.
हं.
आणि हे बडीशोप आहे, ही एक छोटा चम्मच बडीशोप आहे.
अच्छा. हं.
आणि हे जिरं आहे, ते पण एक छोटा चम्मच आहे.
ओके. हं.
आणि तीळ आहे ते, हे तीळ पण आहे ना एक मोठा चम्मचभर तीळ आहेत.
अच्छा. ओके.
आणि हे चक्रफूल आहे, एक चक्रफूल घेतलं आहे.
अच्छा.
ही दालचिनी आहे, एक तुकडा दालचिनी घेतलेली आहे.
हं. हं.
आणि मोठी वेलची घेतली आहे एक.
हं.
आणि खसखस आहे, एक चम्मच छोटा चम्मच खसखस घेतली.
अच्छा. बरं.
आणि लवंग घेतले चार पाच.
हं.
काली मिरी घेतले, दहा एक काली मिरी आहे. काली मिरीचं कशी चव छान लागते म्हणून दहा एक काली मिरी घेतली.
हां. अच्छा.
आणि एक काजू तुकडा घेतले.
हं. ओके. काजूने पण कशी चव छान लागते चिकनला.
हो हो हो, ग्रेव्ही छान होते अशी, दिसायलाही सुंदर दिसते म्हणून काजू घेतलेले आहेत.
हो. हं. अच्छा, तर हे मसाले आणि काजू, त्याच्यानंतर?
ही कोथिंबीर घेतले, एक वाटीभर कोथिंबीर घेतले.
हं. हं.
आणि कांदा घेतले, दोन छोटे छोटे कांदे कापून घेतलेले आहेत.
अच्छा.
खोबरं आहे, एक वाटीभर खोबरं आहे, म्हणजे अर्धी वाटी असते ना ते आपण किसून घेतलेली आहे.
हं, हं. हं. अच्छा.
आणि कांदा आहे एक बा बारीक कापून घेतलेले आहे फोडणीसाठी, एकच आहे कांदा.
ओके. अच्छा.
आणि एक टॅमॅटो आहे, तो पण बारीक कापून घेतलेला आहे.
हं.
मीठ आहे, एक चम्मचभर मीठ घेतलेलं आहे.
हं. हं.
हळद पावडर आहे अर्धा चम्मच.
हं.
आणि Ghadshi Bandhu मसाला आहे दोन चम्मच.
अच्छा.
लसूण घेतली थोडी आणि आलं घेतलेलं आहे थोडं.
हं. अच्छा.
आणि तेजपत्ता आहे, एक चार पानं छोटी छोटी घेतले फोडणीसाठी ती.
ओके. बरं, तर असं हे सर्व साहित्य तर घेतलेलं आहे. तर आता पहिलं काय आपल्याला करायचं आहे?
पहिलं आपल्याला आहे ना ही कोथिंबीर, कांदा आणि खोबरं हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे.
हं. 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 अच्छा.
आणि हे मसाले आहेत ना हे पण आपल्याला भाजून घ्यायचे आहेत.
हं.
फक्त हे काजू आहेत ना ते आपल्याला फ्राय नाही करायचे आहेत, म्हणजे भाजून नाही घ्यायचे.
हं. अच्छा आणि
बाकी हे सर्व आहे ना आपल्याला भाजून घ्यायचं आहे कढईत.
ओके, आणि त्याचं मग वाटण करायचं आहे.
हो हो हो, त्याचं वाटण.
मसाले, काजू आणि इकडे खोबरं, कांदा आणि कोथिंबीर,
हो, आणि आलं आलं आणि लसूण.
आलं आणि लसूण, असं हे पूर्ण वाटण करायचं आहे.
हो, हे थोडं तेल टाकलेलं आणि त्याच्यात हा कांदा टाकला आहे.
हं.
कांद्याला कसं थोडं पाणी असतं ना, हां, म्हणून कांदा थोडासा तेलामध्ये हे होतो, म्हणजे उडतो असा.
हां. ओके. अच्छा. टाकताना थोडं सावकाश टाकायचं.
हो हो, म्हणजे कसं मीडियम गॅसवर भाजून घ्यायचं, एकदम स्लो पण गॅस नसेल तरी चालेल, मीडियम गॅसवर हा कांदा भाजून घ्यायचा.
हं.
हे बघा कांदा आहे ना, हे बघा असा भाजलेला आहे असा.
हं. अच्छा.
त्याच्यानंतर आहे ना याच्यात मी खोबरं टाकते.
ओके. खोबरं पण चांगलं परतवून घेऊया.
हो, खोबरं पण असं लालसर होईपर्यंत थोडं परतवून घ्यायचं.
अच्छा.
हे दोन तीन मिनटं आहे ना खोबरं बघा भाजलंय.
हं.
आता त्याच्यात ना हे आलं लसूण आहे ना ते पण त्याच्यातच टाकते
हं. हं. अच्छा.
आणि कोथिंबीर घेतलेली ना तीही त्याच्यात टाकते.
हं.
बघा
अच्छा.
कोथिंबीर पण अशी फ्राय करून घेतलीत ना खूप छान लागतं वाटण.
हं.
आपली जी ग्रेव्ही होते ना ती मस्त लागते अशी कोथिंबीर फ्राय करून घेतल्याने.
हं. अच्छा.
आपण वरून टाकतोच पण कधी अशी मसाल्यात पण आपण टाकलीत ना लई भारी लागते.
हां. हं.
हे बघा हे वाटण आहे ना मस्त असं भाजल्या गेले खरपूस.
हं. हो.
तर आता आपण आहे हे काढून घेऊया.
ओके.
हे आहे ना मस्त फ्राय करून झालेलं आहे.
हं.
तर आता आहे ना हे थंड करायला ठेवूया आपण.
हो. अच्छा.
तोपर्यंत आपण गरम मसाले आहेत ना ते भाजून घेऊया.
हं.
हे जे काजू आहेत ना ते आता मी ना ह्याच्यात काढून घेते.
हं.
हे बघा अशी काजू कारण आपण फ्राय केले ना तर ते वाटल्या जात नाही व्यवस्थित.
ओके. हं. अच्छा.
हां, म्हणून आपण हे काजू आहेत ना भाजणार नाही आहेत.
हं.
आता हे जे गरम मसाले आहेत ना ते सर्व आपण भाजून घेणार आहोत.
हं.
हे बघा,
हो, हलकेसे परतवून घ्यायचे.
हो हो त्याला लालसर नाही करायचे, थोडेसे हलकेसे परतवून घ्यायचं.
हं.
मग हे कसे वाटल्या लवकर जातात म्हणून आपण हे हलकेसे प परतवून घेणार आहोत. हे बघा तीळ आहेत ना, तीळ असे तडतडले ना जरा की छान लागतात असे.
हां.
आणि तीळ कसं आपण जरा शरीरासाठी चांगलाच असतो, कधी कधी वाटणात टाकायचा तीळ.
हो.
हे बघा हे गरम मसाले पण मस्त भाजून घेतलेले आहेत, सर्व भाजून झालेलं आहे.
हं. हो.
आता आपण वाटण करून घेऊया.
बरं.
थंड झालेलं आहे तर आता मी मिक्सरच्या भांड्यात टाकते.
हं. अच्छा.
हे बघा थोडंसं आहे ना पाणी टाकते.
हं.
हे बघा हे बघा हे मस्त असं बारीक करून घेतलेलं आहे. आणि मी पाणी आहे ना याच्यात दोन ते तीन वेळा एकदम चम्मच चम्मचभर पाणी टाकलेलं आहे.
हं. हं. अच्छा.
कारण एकदम पाणी टाकलं ना तर वाटण कसं जरा वाटल्या जात नाही आणि थोडं थोडं पाणी टाकलं ना तर कसं वाटण व्यवस्थित वाटल्या जाते.
हं. हं.
हे बघा मस्त एकदम बारीक एकदम पेस्ट करून घेतलेली आहे.
अच्छा. ओके.
तर आता आपण फोडणीची तयारी करूया. कढई गरम करायला ठेवले आणि आता ना कढईत तेल टाकते.
हं.
चिकन म्हटलं तर कसं थोडं तेल आपल्याला जास्तच लागते, असं जरा तरी दिसली की खायला कसं जरा छान वाटतं असं. तर ना गॅस स्लो आहे, तर मी याच्यात तेजपत्ता टाकते बघा.
हं.
तेजपत्त्याचे ना असे तुकडे केले तसे आणि तेजपत्ता टाकते बघा.
हं. अच्छा.
आता तेजपत्ता टाकल्यानंतर आहे ना, आता कांदा कापून घेतलेला ना आपण बारीक, तो टाकते.
हं. हां.
तर कांद्यामध्ये ना मीठ टाकते.
ओके.
कांद्यामध्ये कसं मीठ टाकलं की कसं कांदा लवकर मऊ होतो.
हो.
हे बघा लगेच झाला बघा. हे बघा कांदा एक आहे ना पाच मिनटं तरी मी परतून घेतलाय.
हं.
तर त्याच्यात टॅमॅटो टाकते.
अच्छा.
तर कांदा बारीक कापलात ना तर कसा कांदा लवकर असा मऊ पडतो.
हं.
हे बघा टॅमॅटो पण बारीक कापून घेतला. मस्त बघा असा छान असा कलर आलाय बघा असा. बघा कांदा टॅमॅटोला कसा भारी दिसतो एकदम. आता याच्यात आपला Ghadshi Bandhu मसाला आहे ना तो टाकते.
हं. ओके.
हे मसाले आपले छान असे मस्त असं परतवून झालेले आहेत. तर त्याच्यात आपण आहे ना आता वाटण टाकणार आहोत.
हं. अच्छा.
हे बघा वाटणमध्ये कसे खडे मसाले टाकलेत ना तुम्ही तर वाटणला असं छान असं एकदम मस्त स्मेल येतो, एकदम भारी वाटतं असं.
हं.
हे बघा हे वाटण आहे ना साधारण आपण पाच मिनटं आहेत ना चांगलं असं परतवून घेऊया, म्हणजे त्याला असं कसं तेल सुटते तर वाटणाला कसं म्हणजे कलर पण छान येईल.
हं. अच्छा.
बघा एक पाच मिनटं मी झाकून ठेवते. हे वाटण आहे ना एक पाच मिनटं आपण आहे ना म्हणजे वाफेवर ठेवलेलं, ते त्याला बघा असं मस्त तेल सुटतं छान असं आणि फ्राय पण छान होतं असं.
हं. अच्छा. हं.
म्हणून आपण एक पाच मिनटं आहे ना झाकण ठेवून त्याला शिजण्यासाठी ठेवलेले बघा.
अच्छा.
आता आहे ना ह्याच्यात आपण चिकन टाकूया.
ओके.
आता चिकन टाकलंय ना आपण, तर गॅस आहे ना एक दोन तीन मिनटं फास्ट करायचा आणि हे चिकन असं मस्त त्याच्यात असं फ्राय करून घ्यायचं, असं वाटणात.
हं. हं. ओके.
हे बघा, गॅस फास्ट ठेवलेलं आहे.
हं.
आता हे चिकन एकदम वाटणात असं एकजीव झालेलं आहे बघा.
अच्छा.
सर्व मसाले व्यवस्थित चिकनला लागलेले आहेत बघा, एकदम व्यवस्थित असे.
हं.
तर आता आहे ना गॅस स्लो करते आणि एक दहा मिनटं आहे ना आपण असं झाकण ठेवूया आणि ह्याच्यावर आहे ना एक ग्लासभर पाणी ठेवूया.
हं. हं. ओके. अच्छा.
हे पाणी आहे ना आपल्याला ह्याच्यातच टाकायचं आहे, पण हे वाफेने जेवढं शिजेल ना तेवढी त्याची चव एकदम भारी लागते.
ओके. हं.
हे पाणी गरम होतं, चिकन पण शिजतं.
हं.
मग हे गरम पाणी टाकल्याने चिकन अजून लवकर होते.
अच्छा.
एक दहा मिनटं झालेले आहेत बघा.
हं.
पाणी न टाकता पण बघा चिकनला किती पाणी सुटलंय, किती भारी झालं, एकदम मस्त स्मेल सुटलेलं आहे बघा, एकदम छान असा लय भारी दिसते बघा.
हो.
तर आता आहे ना आपण हे आता मिक्स करून तर घेतलंय.
हं. हो.
तर आता आपण जे आपण वरती पाणी ठेवलं होतं ना ते आपण हे गरम पाणी आहे बघा, ते आपण ह्याच्यात टाकणार आहे.
हं. ओके.
ग्लासभर पाणी होतं ते टाकून घेते.
अच्छा.
तुम्हाला जर ग्रेव्ही जास्त पाहिजे असेल ना तर तुम्ही पाणी अजूनही याच्यावर ठेवून म्हणजे अजून टाकू शकता.
ओके. हं. अच्छा.
आता मला एवढीच ग्रेव्ही पाहिजे त्या हिशोबाने मी हे पाणी एवढंच ॲड केलेलं आहे.
हं.
तर आता दहा मिनटं शिजून झालेलं आहे, अजून मी एक दहा मिनटं ठेवते.
ओके. हं. अच्छा.
आता हे झाकण ठेवते आणि एक दहा मिनटांनी आपण उघडून बघूया.
हं. ओके.
हे बघा एक दहा मिनटं होऊन गेले,
हं.
कसलं भारी झाले बघा.
हो.
हे बघा मस्त शिजले.
हं.
तर आता आहे ना आपण वरून आहे ना थोडीशी कोथिंबीर टाकूया हलकीशी बघा, आणि गॅस बंद करते.
ओके. अच्छा.
चिकन तयार.
ओके.
मस्त भारी स्मेल येतोय बघा.
हो.
आणि आता हे काढून घेते. हा
चिकन ग्रेव्ही मस्त झालेली आहे.
हे बघा, ग्रेव्ही तुम्हाला जर अजून पाहिजे तर तुम्ही करू शकता.
हं.
ते मी थोडीच ग्रेव्ही केलेली आहे. आपलं गरमागरम चिकन ग्रेव्ही तयार आहे.
हो.
कोथिंबीर टाकली, खायला तयार.
हो, या पद्धतीने काहीतरी करून बघा, आवडेल तुम्हाला.
अशा प्रकारे ना झटपट ग्रेव्ही चिकन तयार झालेलं आहे. तर तुम्ही करून बघा आणि आम्हाला कमेंट करून सांगा कसं झालंय ते. धन्यवाद.